नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. मंडळी, पडद्यामागे गुप्त हालचालीला सुरुवात. मविआतील एक मोठा पक्ष फुटणार, अजितदादांच्या खास व्यक्तीचा खळबळजनक दावा. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. शनिवारी सकाळी 8 वाजता राज्यातील सर्व मतदारसंघामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीच्या पोटात हालचालींना सुरुवात झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार एक्झिट पोलचे निकाल समोर आल्यानंतर महायुतीचे प्लॅन बी आखल्याची माहिती समोर आली आहे. असे असताना महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादीतील खास व्यक्तीने एक खळबळजनक दावा केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून संजय राऊत आणि नाना पटोले मारामारी करून घेऊ नये म्हणून खबरदारी घेत नाना पटोले यांना जाणीवपूर्वक मीटिंगपासून दूर ठेवत आहेत. महाविकास आघाडीकडून सध्या वाजवंट्या बैठका चालू आहेत. महिनाभरात महाविकास आघाडी सोडून लवकरच एक पक्ष महायुतीत सामील होईल, असा मोठा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केला आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यापूर्वी सूरज चव्हाण यांनी ट्विटरच्या माध्यमातून हे मोठं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया नुकतीच पार पडली. बहुतांश भागात चांगल्या प्रकारे मतदान देखील झालं. दरम्यान मतदान झाल्यानंतर एक्झिट पोल हाती आले आहेत आणि यामध्ये महायुतीला जास्त जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान एक्झिट पोल काही जरी असले तरी जनतेचा कौल या महायुतीच्या बाजूने आहे. 23 नोव्हेंबरला महायुतीच्या 160पेक्षा जास्त जागा घासून नाही तर ठासून निवडून येणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. उद्धव ठाकरे यांनी ठाकरे गटाच्या उमेदवारांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधल्याचे समजते. तर मतमोजणीवेळी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी तसेच उमेदवारांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात देखील उद्धव ठाकरे यांनी तज्ज्ञांनी उमेदवार आणि प्रमुखांना मार्गदर्शन केल्याचं समजत आहे. टपाली आणि ईव्हीएममधील मतमोजणी संदर्भातील बारकावे, कोणत्या वेळी आक्षेप घ्यावेत, लेखी तक्रार याविषयी कालच्या बैठकीत मार्गदर्शन करण्यात आल्याचं समजतं. लोकसभा निवडणुकीतील उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात झालेल्या प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी उद्धव ठाकरे आणि पक्षाकडून खबरदारी घेतली जात आहे.